सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बेकवाड या गावात दुपारच्या वेळी केसरीकर कुटुंबाच्या घरात महिला काम करत होती. घरातील सर्व लोक बाहेर गेलेले होते. याच दरम्यान अचानक घराचा दरवाजा वाजला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. वैशाली चाळोबा केसरेकर वयवर्ष एकोणचाळीस असं महिलेचं नाव असून चाळोबा गुणाजी केसरेकर असं पतीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चाळोबा हा पत्नी व मुलासह त्याच्या सासऱ्यांनी त्यांना राहण्यासाठी दिलेल्या आपल्या दुमजली इमारतीतील एका खोलीत राहतो. चाळोबा व वैशाली यांच्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून सतत भांडणं होत होती. वेळप्रसंगी चाळोबा हा पत्नी व मुलाला मारहाण करत होता. त्यामुळे वैशाली आपल्या वडिलांकडे राहण्यास आली होती. त्यानंतर चाळोबा याच्या दोन बहिणींनी व दोन पंचांनी त्यांच्यामध्ये समेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यानंतर वैशाली दोन दिवसापूर्वी चाळोबाच्या खोलीवर परतली होती. शुक्रवार दिनांक चोवीस रोजी सकाळी चाळोबा व वैशाली मार्केटात गेले होते. त्यांनी भाजी व इतर वस्तू खरेदी केल्यावर घरी परतले. परंतु दुपारी त्यांच्यामध्ये पुन्हा काही कारणाने वाद झाल्याने त्यांच्या खोलीतून भांडणाचा आवाज येऊ लागल्याने शेजाऱ्यांनी त्यांच्या सासऱ्याला सांगितले. या दरम्यान चाळोबा याने वैशाली हिच्या डोक्यावर लोखंडी रॉडने प्रहार केला. त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने ती जागीच ठार झाली. यानंतर चाळोबा हा लोखंडी रॉड घेऊन जिन्याच्या पायरीवरच बसला होता. शेजाऱ्यांनी माहिती दिल्यावर त्याचे सासरे जिन्यावर वर येऊ लागले होते. त्यावेळी चाळोबाने वर आलात तर मी तुम्हाला ठार मारणार अशी धमकी देऊन त्यांना वर येण्यास अटकाव केला. मात्र त्यांच्या धमकीला न भीता सासरे वैशालीच्या खोलीकडे गेले तेव्हा वैशाली रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडल्याचे दिसले. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी चाळोबाला अटक केली.